सध्याच्या काळामध्ये झोप न येणे, झोप न लागणे हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. बेडवर गेले झोपायला, खरं अर्धा तास झोप येत नाही, एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होत आहे. तर ह्या झोप न येण्यामागची कारणे तसेच त्याच्यावरती उपाय आज आपण बघणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली दांडेकर, Yogsparsh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघणार आहोत आपण झोप न येण्याची कारणे. पहिली गोष्ट, वाढलेला स्ट्रेस आणि आपण त्या स्ट्रेसवरती काहीच काम करत नाही. मग तो स्ट्रेस आहे तो वाढत जातो, त्याच्यामध्ये मग डिप्रेशन, एन्झायटी ह्या गोष्टीला आपल्याला सामना करावा लागतो. दुसरी गोष्ट आहे ती जेवण आणि झोपणे ह्याच्यामध्ये दोन तासाचं अंतर असलं पाहिजे किंवा वज्रासनामध्ये तर तुम्ही बसलं पाहिजे जेवण झाल्यानंतर. ह्याच्यामुळे पचनशक्ती सुधारते, तसंच जेवलेलं आहे ते पचून आपण झोपायला जाण्यासाठी सज्ज असतो. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे वाढलेला स्क्रीन टाईम. जर तुम्ही झोपायला जात असाल तर तुमचा वाढलेला स्क्रीन टाईम आहे तो कमी करून झोपायच्या आधी एक तास तुम्ही मोबाईल बंद ठेवला पाहिजे किंवा टी व्ही बंद ठेवला पाहिजे आणि तो टाईम आहे तो आपल्या फॅमिलीसोबत घालवला पाहिजे किंवा चांगल्या गोष्टी वाचण्यामध्ये घालवला पाहिजे. तर हे होती कारणे. आता आपण बघणार आहोत त्याच्यावरती उपाय. पहिल्यांदा आहे ते बालासन. बालासन ह्याच्यामध्ये आपण वज्रासनमध्ये बसायचं आहे. थोडंसं अंतर ठेवायचं आहे पायामध्ये आणि तिथं मध्यभागी तुम्ही उशी देखील घेतली तरी चालेल. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत
रिलॅक्स पोज करायचे. ही पोज तुम्ही दहा काउंटसाठी होल्ड करा.
आणि हळूहळू तुमचा जर स्टॅमिना वाढत असेल तर नंतर एक मिनिट दोन मिनिट केला तरी देखील फायदेशीर असणार आहे. झोपायच्या आधी तुम्ही ॲबडॉमिनल ब्रीदिंग करायचं आहे. त्यासाठी दोन्ही पाय जवळ, हिपच्या जवळ, उजवा हात तुमच्या पोटावर ठेवायचा आहे आणि डावा हात आहे तो टर्न करून आपल्या सिलिंगकडे रिलॅक्स करायचं आहे. चेहऱ्यावरती स्माईल आणायची आहे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेताना तुमच्या पोटाची हालचाल आहे ती वर खाली होत असते, ती फील करायची आहे. जितका तुम्ही पोटाची हालचाल फील कराल तितका तुम्हाला स्ट्रेस रिलीफ भेटणार आहे आणि झोप लवकर येण्यासाठी मदत होणार आहे. तसेच झोपायच्या पूर्वी तुम्ही चंद्रभेदन हे प्राणायाम करायचा आहे. त्यासाठी विष्णू मुद्रा हे आहे ते आपल्या उजव्या नाकपुडीवर ठेवायचं आहे. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या नाकपुडीने सोडायचा आहे. परत डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे.
चंद्रभेदन प्राणायाम ह्याच्यामुळे आपल्या होतं तो मेंदूला असणारा ताण कमी होतो, शरीरामध्ये ते कूलनेस म्हणून एक शांतता आहे ती पसरते. त्यामुळे झोपायच्या आधी तुम्ही ह्या तीन गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला छान झोप लागणार आहे. तसेच मी सांगितल्याप्रमाणे आपलं स्ट्रेस मॅनेजमेंट असायला पाहिजे, मोबाईलचा टाईम आहे तो मॅनेज असायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर तुमच्या अंमलात आणल्या तर नक्कीच झोप लवकर यायला आणि झोप मॅनेज व्हायला मदत होणार आहे. तर हा व्हिडिओ आहे तुम्ही शेअर करायला विसरू नका आणि तसेच कमेंट देखील द्या. Thank you.